तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मतदान यादीमध्ये तुमचं नाव आलंय की नाही आलंय, यासाठी आजचा व्हिडिओ असणार आहे. तर मतदान यादीत नाव कसं चेक करायचं आपण आजचा हा व्हिडिओमध्ये संपूर्णपणे माहिती सांगितली आहे. तर त्याआधी तुम्हाला एक ॲप्लिकेशनची गरज पडते. ते ॲप्लिकेशन म्हणजे तुम्हाला प्ले स्टोअरवर भेटून जाते. ते ॲप्लिकेशन म्हणजे वोटर हेल्पलाईन ॲप्लिकेशनचं नाव आहे. या ठिकाणी बघू शकता, मी इन्स्टॉल केलेले आहे, त्यासाठी माझा अपडेटवर आलेला आहे. हे ॲप्लिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यावं लागेल. ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला मिळेल. तर या ठिकाणी मी जी काय प्रोसेस करतो ती अजिबात करायची नाही, तुम्ही बघू शकता. तुम्ही या ठिकाणी तुम्हाला सुरुवात स्टार्टिंगला इन्स्टॉल झाल्यावर ॲप असा तुम्हाला इंटरफेस बघायला मिळेल. तर तुम्ही पहिले युजर I D बनवलेली असेल तर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन करून घ्या. आणि तुम्ही जर कधी नाही बनवली असेल तर या ठिकाणी न्यू युजरवर टॅप करून तुमचा मोबाईल नंबर एंटर करून तुमचा ओ टी पी सबमिट करून तुम्ही युजर I D बनवू शकता. मी माझी युजर I D बनवली आहे, त्यासाठी मी याला लॉग इन करून घेतो. या ठिकाणी मी लॉग इन केलं आहे, मला ओ टी पी येईल, मी ओ टी पी सबमिट करून I D log in करून घेईन. या ठिकाणी माझी I D log in झाली आहे. या ठिकाणी तुम्हाला वरती एक नाव दिसत असं, search your name and in electoral roll. या ठिकाणी टॅप करून बऱ्याच जणांना समजणार नाही, मी तुम्हाला या ठिकाणी निशाण करून देतो. या ठिकाणी तुम्हाला हे नाव दिसत असेल, सर्चचं नाव दिसत असेल तर सर्चच्या आयकॉनवर टॅप करून तुम्ही या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर देऊन सुद्धा तुमची जी मतदान यादीत नाव आहे तेच तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबरचा ऑप्शन दिलेला आहे. या ठिकाणी स्कॅनर आणि क्यू आर कोडचा ऑप्शन दिला आहे. या ठिकाणी search or details, search by details option दिला आहे. या ठिकाणी इपिक नंबरचा सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. तर या ठिकाणी आपण आपलं स्टेट निवडून तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्या. सेंड ओ टी पी करून ओ टी पी, या ठिकाणी माझा ओ टी पी आलेला आहे. या ठिकाणी माझी संपूर्ण अशी डिटेल्स आलेली आहे. ज्या ठिकाणी माझी जे voter I D आहे, माझी जी पोल शीट आहे ती माझी या ठिकाणी ओपन झाली आहे. तुम्ही याची सुद्धा प्रिंट काढू शकता किंवा डाउनलोड करू शकता किंवा व्हॉट्सअपवर सुद्धा पाठवू शकता. तर अशा प्रकारे ही पोल शीट आलेली आहे, स्क्रीनशॉट काढून सुद्धा ठेवू शकता. तर मी बॅक घेतो. सर्च बाय मोबाईलवर इपिक नंबरद्वारे सुद्धा आपण करू शकतो. तर इपिक नंबरद्वारे तुम्हाला इथं इपिक नंबर टाकायचा आहे. Search by details, search by डिटेल्समध्ये तुम्हाला तुमचं नाव, तुमचं सरनेम, तुमच्या वडिलाचं नाव, वडिलाचं सरनेम, एज, मेल, तुमचं स्टेट, डिस्ट्रिक्ट, कंट्री, तुम्ही कोणत्या विधान परिषद म्हणजे कोणत्या विधानसभा मतदारसंघात येता या ठिकाणी तुम्हाला तुमचा विधानसभा मतदारसंघ टाकायचा आहे. तर या ठिकाणी आपण ही डिटेल्स न भरता आपण डायरेक्ट आपली पावती डाउनलोड केली आहे. तुम्ही अशा प्रकारे प्रोसेस करून तुम्ही सुद्धा तुमची घरबसल्या मतदान यादीत नाव आलंय की नाही हे चेक करू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त अठरा वर्षीय मुलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा त्यांची यादीत नाव आलंय की नाही ते चेक करू शकता. जास्तीत जास्त जणांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.